या 2 दिवसात न्याय नाही मिळाला तर मी आत्मदहन निश्चित करणार या जागेवर.
म्हसावद येथे बौद्ध विहाराचे काम रखडले, दलित समाजाचा आक्रोश, आंदोलनाचा दिला इशारा. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील म्हसावद गावात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरातील बौद्ध विहाराच्या बांधकामाचे काम गेल्या 2 ते 3 वर्षांपासून रखडले असून दलित समाजबांधव व महिला बचत गटाच्या सदस्यांनी याविरोधात संताप व्यक्त केला आहे. बांधकाम विभागाकडून सदर जागेची मोजणी, जिओ टॅग तसेच कामाचा पाया खोदण्याचे प्राथमिक काम पूर्ण करण्यात आले आहे. ग्रामपंचायत म्हसावदने देखील समाज मंदिराची जागा उपलब्ध असल्याचा ठराव देऊन बांधकाम विभागाला कळवले आहे. मात्र काही भ्रष्ट समाजकंटक यांच्यामुळे काम मुद्दाम थांबवले जात असल्याचा आरोप करण्यात आला आहे. या संदर्भात जिल्हाधिकारी, विभागीय अभियंता, गटविकास अधिकारी व बांधकाम विभाग शहादा यांना वेळोवेळी निवेदने देऊनही अद्याप कोणतीही कार्यवाही झालेली नाही. त्यामुळे गावातील महिला व पुरुषांनी थेट ग्रामपंचायत कार्यालय गाठून सरपंच व ग्रामविकास अधिकारी यांना जाब विचारला. दलित समाजाने इशारा दिला आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यामागील जागेवर बौद्ध विहाराचे काम तातडीने सुरू झाले नाही तर लवकरच म्हसावद ते शहादा बांधकाम विभाग कार्यालयापर्यंत पायी मोर्चा काढून उपोषण सुरू केले जाईल. तसेच मोठ्या जनांदोलनाची तयारी असल्याचेही स्पष्ट करण्यात आले. प्रशासनाने तातडीने लक्ष घालून बौद्ध विहाराचे काम सुरू करावे, अन्यथा आंदोलन टाळता येणार नाही, असा इशारा दलित समाजबांधवांनी दिला आहे. तसेच या जन आंदोलनास जिल्ह्यातील विविध दलित संघटनांनी पाठिंबा दर्शविला आहे. SMTV मराठीसाठी संजय मोहिते, मुख्य संपादक, शहादा.
आज आपण आलेलो आहेत नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील म्हसावद या गावात. महत्त्वाचा मुद्दा असा आहे की जे दलित वस्तीची जी विहीर होती त्या विहिरीच्या जो परिसर आहे त्या परिसरात जे बुद्धविहार हे सामाजिक न्याय विभागामार्फत मंजूर झालेलं आहे 2 वर्षापासून, तर पूर्ण गावातील समाज एकत्र येऊन त्यासाठी झटत आहे, लढत आहे 2 वर्षापासून की जे बुद्धविहार आहे याचे बांधकाम सुरू व्हावे, जेणेकरून सर्व समाज बांधव एकत्र येतील या बुद्धविहारात. आज त्यांनी अक्षरशः पूर्ण महिला आपण बघू शकतात, पूर्ण महिला व पुरुष हे आज ग्रामपंचायतला जाऊन सरपंच आणि ग्रामसेवक यांना धारेवर धरलं की कायदा लिहिणारे आमचे बाबासाहेब असून सुद्धा आम्हाला न्याय का मिळत नाही, असं त्यांचं एक म्हणणं होतं. त्यांनी आज म्हणणं मांडलं. म्हणलं मांडल्यानंतर आज त्यांना काय न्याय मिळाला हे आपण त्यांच्या तोंडून जाणून घेऊ.
ते आमदार साहेब राजेश पाडवी हे समक्ष येऊन 7-7:30 रात्रीच्या वेळेस समक्ष येऊन पंचनामा हा त्यांच्या समक्ष झालेला आहे सदर जागेचा. आणि त्यांनी म्हटलं होतं ज्याची जागा असेल तेवढी जागा आपण त्याला देऊ आणि तो आपली जी एवढी जागा असेल त्या जागेवर बांधकाम करू, परंतु तरीही आमचा निर्णय हा कामाचा मार्गी लागलेला नाही.
आम्ही आमचे पुरुष लोक 2 वर्षापासून फिरतायत.
ज्येष्ठ लोक सगळे, पण काही तो माणूस का काम करू देत नाही, म्हणून आम्ही महिला बचत गट आणि महिलांनी हे पाऊल उचललेलं आहे. बाबासाहेबांच्या समाज मंदिरसाठी उचललेलं आहे. आम्हाला अधिकार भेटायला पाहिजे.
हेमंत रविकांत महिंद्रे, राहणार म्हसावद. सदर म्हसावद येथे बौद्ध विहार सामाजिक न्याय विभाग मार्फत 2 वर्षापासून मंजूर आहे. निधीसुद्धा येऊन B&C ऑफिसला आहे. वारंवार 2 वर्षापासून काम चालू करण्यात येतं, परंतु ग्रामपंचायत सदस्य मुकुंद शंकर ऐरे हे नेहमी वारंवार काही न काही अडथळे देतात व दलित समाजाची या ठिकाणी विहीर होती सार्वजनिक, त्या विहीरला पाडून सदर जागेवर त्यांनी अतिक्रमण केलेलं आहे. सदर अतिक्रमणाची चौकशी करण्यात यावे, अन्यथा आज दलित समाजामार्फत तीव्र आंदोलन छेडण्यात येईल.
ग्रामसेवक आणि सरपंच यांचे काय म्हणणे आहे?
ग्रामसेवक सरपंच यांनी आम्हाला तसं सदर जागेचा ठराव करून B&C ऑफिसला दिलेला आहे त्यांनी, परंतु सदर जागेचे वारंवार उतार्याची जागेची मागणी सदर व्यक्ती करत असतो व हेतू पुरस्कार आम्हाला त्रास देतो.
गावातील जे बौद्ध विहारासाठी नियोजित जागा आहे त्याच्यात वाद आहेत, ते वाद काय आहेत आणि ते वाद कसं सुटणार आहेत?
सामाजिक न्याय विभाग नंदुरबार यांच्यामार्फत म्हसावद येथे जवळपास 2 वर्षापूर्वी बौद्ध विहार मंजूर झालेला आहे आणि त्या बौद्ध विहारासाठी समाजाने ज्या पद्धतीने जागेची मागणी केली होती, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला लागून जुनं समाज मंदिर होतं, ते नादुरुस्त अवस्थेत असल्यामुळे ते पाडून त्या ठिकाणी नवीन बुद्ध विहार बांधण्यात यावं अशी पूर्ण समाजाची मागणी होती आणि त्यानुसार जी नोंद होती ग्रामपंचायतीला त्या नोंदीनुसार आपण उतारे दिलेले आहेत आणि समाज ओट्याची जी जागा होती त्या व्यतिरिक्त जे समाज मंदिर बांधण्यात आलं होतं, मला वाटतं त्या समाज मंदिराची मुदत पण जवळपास 30-35 वर्षापूर्वीचं समाज मंदिर होतं आणि त्याची अद्ययावत मोजमाप करून समाजाने ज्या पद्धतीने त्याची मागणी केली तर त्याचा अद्ययावत मोजमाप करून आपण त्या पद्धतीने मासिक सभेमध्ये ठराव मंजूर करून त्याला पूर्ण कमिटीने मान्यता दिलेली आहे आणि त्यानुसार आपण त्यांना सगळी कागदपत्रांची पूर्तता केलेली आहे. परंतु वाद असा आहे की त्या समाज मंदिराला लागून स्थानिक ज्यांचं घर आहे त्यांची अपेक्षा अशी आहे की ते बांधकाम करताना आमची जागा आहे किंवा काय अशा पद्धतीचा एक डिस्प्यूट बऱ्याच दिवसापासून चालू आहे. दलित विहिरीची नोंद आपल्या ग्रामपंचायती रेकॉर्डला आहे, परंतु त्या बाबतीत त्यांनी किती अतिक्रमण केलं आहे की किंवा आहे ते प्रॅक्टिकली आपण त्याची मोजमाप घेतल्याशिवाय करणार
याला तरी किती दिवस लागतील असं अंदाजे?
नाही. कदाचित नेक्स्ट वीकमध्ये आपण ते कंप्लीट करूया.
आणि आता तुम्ही जागेचा उतारा दिला?
दिला आहे. जे आज प्रॅक्टिकली जागा आहे तिथं, त्या जागेचा उतारा दिलेला आहे.
सदर ग्रामपंचायतील ग्रामसेवक व सरपंच यांनी आज आश्वासन दिलेले आहे की सदर जागेचा आम्ही एक आठवड्याभरातच सर्व निर्णय लावू आणि जेणेकरून बौद्ध विहारासाठी ही जागा तुम्हाला समाजासाठी उपलब्ध करून देऊ, असं त्यांनी आज आश्वासन दिलेलं आहे. तर आपण येत्या आठवड्याभरात बघू की सदरील जागाचा निर्णय लागतो की लागत नाही, याच्याकडे पूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागून आहे. SMTV मराठीसाठी संजय मोहिते.